एक वर्षापासून बोंबलतोय की तो अर्ज चुकीचा आहे, आम्ही पाहिजे तर तुम्ही तिथे सर्वे करा आणि पण तो सार्वजनिक केंद्र चालू करा.
बोरवेल बंद आहे, थोडा चालू करा. बालाजी साहेबांनी कंप्लेंट केली, त्या ठिकाणची टाकीच काढली, कटडा तोडून टाकला, टाकी कटा तोडून टाकीच गेली.
बोरवेलचा पट्टा.
आम्ही मराठी म्हणून काय गुन्हा झाला महाराष्ट्रात आम्ही जन्मले तर.
पाणी काय गेलं?
पाणी काय जेव्हा शटडाऊन झाला त्यानंतर MIDC पाणीच कमी येतो आपल्याला.
आता तुम्ही पाहणी करायला गेला काय पाहणी केली?
आम्ही वरच्या माणसांनी काय करायचं? पाणी आम्हाला 6 वाजल्यापासून वर पाणी नाही.
अहो, यांच्यात 5 दिवस पाणी नाही.
बाई, खालच्या
काय करणार? नाही, तुम्ही करून काय उपयोग नाही ना आम्हाला.
अहो, पण आल्यानंतर 3 दिवस पाणी नसतं आम्हाला.
आम्हाला बुधवारपासून पाणी आम्ही भरणार किती? स्टॉक तर ठेवणार किती बुधवारपासून?
एखाद्याकडे स्टॉक करायची कॅपॅसिटी असते. कसं असतं, तुम्ही समजा आता शुक्रवारी पाणी जाणार आहे तर बुधवारपासून पाणी येत नाही.
हा? थांबा थांबा. एक तुम्ही गुरुवारी आमचं शुक्रवारी, थांबा एक मिनिट.
आता विष्णुनगरच्या नाक्यावरती आता सध्या पाणी चालू आहे,
पाणी जाणार आमचं गुरुवारी, पाणी जाणार शुक्रवारी. आम्ही बुधवारपासून पाणी भरून ठेवतो.
आता चालू आहे विष्णुनगरच्या नाक्यावरती. माझ्या ऑफिसला पाणी चालू आहे,
बुधवार, गुरुवार, शुक्रवार,
सर,
लगेच पाणी.
शनिवारी आम्हाला रात्री पाणी येणार.
शनिवारी येतो, रात्री येतो पाणी.
हो निमेश सर.
मग काय करणार आम्ही? ते बघा, मग तुम्हाला वाटलं आम्ही काय बोलतोय.
अहो, किती दिवस झाले ना, आता आपण जेव्हा चर्चेला बसलो तेव्हा तुम्ही ऑनलाईन मागवताय, हे चुकीचं आहे ना.
दिवाळीच्या तोंडावरच नागरिकांना MIDCच्या पाईपलाईन मधून नागरिकांना होणारा अनियमित पाणी पुरवठा आणि नगरपालिकेकडून त्यांचे होणारे असंतुलित वितरण यामुळे पिण्याच्या पाण्याच्या समस्याला सामोरे जावे लागल्याने आपल्या प्रभागातील जनतेचा होणारा त्रास लक्षात घेता शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते यांच्या मार्गदर्शनाखाली दिघा विभाग कार्यालयावर रामनगर ईश्वरनगर मधील महिलांचा पाणी मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महिलांनी विभाग अधिकारी बदले तसेच पाणी पुरवठा अधिकारी राकेश निमेश यांना चांगलाच घेराव घालत ऐन दिवाळीत नागरिकांना पाणी का मिळत नाही याविषयी प्रश्नांचा भडीमार केला. या चर्चेदरम्यान समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने जगदीश गवते यांनी MIDC कार्यालयावर थेट मोर्चा काढला.
डोळा दाखवून काम करणार. जाऊ दे, रामनगर येड आहे. पण जर आता रामनगरला प्रॉब्लेम झाला आणि पाणी सोडणार आले हाणणार, मी तर हाणणार.
यावेळी MIDCच्या अधिकाऱ्यांनी आपल्याकडून पाणी पुरवठा सुरळीत होत असल्याचे सांगत नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर सर्व दोष ठेवत आपली बाजू सुरक्षित करत पालिकेला तोंडावर पाडले. याविषयी नागरिकांनी पालिकेच्या गलथान कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे.
वार्ड क्रमांक 5 मधून मी इथे महानगरपालिका माफेवरती MIDC ला आलेली आहे आयुक्त साहेबांना भेटायसाठी. आमच्याकडे पाण्याचं 4 दिवसापासून खूपच समस्या चालू आहे की पाणी महानगरपालिकेवाले सोडत नाहीत. महानगरपालिकेवाले सांगतात आमच्याकडे MIDC वाले सोडत नाहीत. हे महानगरपालिकेवाल्यांचे नाटकं आहेत. यांनी ताबडतोब याच्यावर दखल घेतली पाहिजे. का तर सण आलेले आहे, दिवाळीचा सण आम्ही कसा साजरा करणार? महिलांनी पाणी भरायचं का घरामध्ये फराळाचं वगैरे करायचं, कसं याच्यामध्ये आम्ही हे करणार? हे पूर्ण महानगरपालिकेवाले हे गद्दार आहेत. हे यांचे नाटकं चालू आहेत, यांचंच पूर्ण यांचे नाटकं चालू आहेत. हे पाणी पुरवठा करत नाहीत. हे सांगतात आम्ही पाण्याच्या टाकीवर जाऊन लक्ष घालून तिकडनं आलेलो आहे, एवढं पाणी तिथे येतं, मग पाणी जातं कुठं? इकडनं MIDC वाले पाणी पुरवठा सोडतात, हे पाणी तिकडच्या जनतेचं जातं कुठं? हे सगळं महानगरपालिकेवाल्यांनी ताबडतोब दखल घेतली पाहिजे त्याच्यावरती आणि ताबडतोब आमच्या समस्या सोडली पाहिजे त्यांनी, नाही तर याच्या पुढे आम्ही याच्यापेक्षाही मोठा आंदोलन आम्ही महानगरपालिकेवर आम्ही मोर्चा घेऊन जाणार.
इतर महिला ज्या खाली उभ्या आहेत त्यांच्या वतीने इथे MIDC व नगरपालिकेच्या जे काही प्रकार जो चालू आहे यांना मी कळकळीची विनंती सगळ्या खाली उभ्या असलेल्या महिलांकडून करते की दिवाळीचा सण चालू आहे, घरात महिलांना बरेचसे कार्य करायचे आहेत. दिवाळीचा फराळ म्हणा किंवा घरात आलेले पावल्यांचा पाहुणचार म्हणा, असे इतर बरेच गोष्टी आहेत जे आपल्याला करावे लागतात. आणि पाणी हा अशी गोष्ट आहे की ती आपल्याला प्रत्येक मिनिटाला लागतेच. बिना पाण्याचं आपण काही एक काम करू शकत नाही. आणि ही पाण्याची जी असुविधा आपल्या विभागात महिलांना सहन करावी लागते ती खूपच बिकट आहे आणि सहनशक्तीच्या पलीकडे गेलेली आहे. प्रत्येक महिला या पाण्याच्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहे, तर त्यांनाही बरेचसे गोष्टी सहन कराव्या लागतायत. तर विनंती हीच आहे की नगरपालिका MIDC वरती हे ढकलती आहे आणि MIDC वाले म्हणतायत की आमच्याकडून तरी काही एक प्रॉब्लेम नाहीये, इथे सगळं व्यवस्थित आहे.
रस्त्यावर महिला उतरल्या.
तर मग प्रॉब्लेम कुठे आहे? हा प्रॉब्लेम लवकरात लवकर शोधून काढावा. सगळ्यांच्या वतीने एवढंच मी रिक्वेस्ट करते की हे जे सगळ्या गोष्टी चालू आहेत त्या क्लिअर करून पाण्याची जी समस्या आहे ती सॉल्व्ह करून पाण्याची जी व्यवस्था ती सुरळीत करण्यात यावी.
याविषयी जगदीश गवते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आम्ही दिघा वॉर्ड ऑफिस आणि MIDC वर धडक मोर्चा आणलेला आहे. आज जरी तुम्हाला एवढी माणसं दिसली तरी MIDCच्या गेटवर सगळ्या महिला, 101 महिला इथे उभ्या आहेत. आम्ही दिघ्याचे सहाय्यक आयुक्त बदले साहेब आणि आमचे उपअभियंता निमेश साहेब यांची भेट घेतली.
गेल्या 4 दिवसापासून आम्हाला एक अत्यंत कमी दाबाने किंवा नाही म्हटलं तरी पण पाणी पाणी येत आहे आणि त्यामुळे ऐन दिवाळीमध्ये नागरिकांचे हाल होत आहेत. आंघोळ करायला पाणी नाही, जेवण बनवायला पाणी नाही आहे. आणि त्याच संदर्भात जाब विचारण्यासाठी आम्ही महानगरपालिकेच्या कार्यालयात गेलो होतो आणि तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाले नाहीत. ते म्हणतात की MIDC पाणी कमी सोडते, MIDC म्हणते की आम्ही पाणी बरोबर सोडतोय, तुमच्या महानगरपालिकेच्या मीटरमध्ये किंवा लाईनमध्ये फॉल्ट आहे. ह्याच्यामध्ये सामान्य नागरिक भरडला जात आहे आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहेत. आता आम्हाला यांच्याकडनं कळालेलं आहे MIDC कडनं की पाणी प्रेशर व्यवस्थित सोडला जातोय, परंतु महानगरपालिकेचा जो कारभार आहे तो आम्हाला गलथान कारभार निदर्शनास आलेला आहे की आमचं मीटर खराब आहे, त्यामुळे रिडिंग मिळत नाही. म्हणजे आम्ही MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर युक्तिवाद किंवा त्यांच्याबरोबर संभाषण करू शकत नाही की आम्हाला एवढंच पाणी मिळालं म्हणून. इथे महानगरपालिकेची चुकी आम्हाला साफ साफ निदर्शनास येत आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुमच्या टेक्निकल बाबी बाजूला राहू द्यात, नागरिकांना पाणी मिळालं पाहिजे, पुरेसं पाणी मिळालं पाहिजे. गेले 5 ते 7 वर्षापासून कमी दाबाने पाणी येत आहे, आम्ही ते सहन करतो. आम्हाला पण माहिती आहे की बाबा लोकसंख्या वाढत चालली त्यामुळे पाणी कंट्रोलमध्ये आहे, परंतु जेवढं पाणी आम्हाला हक्काचं मिळतंय ते तरी व्यवस्थित मिळालं पाहिजे आणि मध्ये मध्ये जे पाणी जातंय त्याच्यावर कुठेतरी नियंत्रण आलं पाहिजे. आता नवीनच प्रकार उदयास आलेला आहे की आठवड्यातनं एकदा दोनदा पंपिंग स्टेशन मध्ये लाईन ट्रिप होते आणि एकदा जर लाईन ट्रिप झाली किंवा पाणी बंद झालं तर त्याचा इफेक्ट 2 दिवस पडतो. ह्याच्यामध्ये अक्षरशः सगळेजण भरडले जात आहेत आणि आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही आता खेडेगावात राहतोय, नवी मुंबई सारख्या 21व्या शतकातलं सर म्हणतोय, असं आपल्याला विविध पुरस्कार मिळालेत, परंतु हे पुरस्कार जर लोकांना आपण पाणी देऊ शकत नाही ते पुरस्कार काही कामाचे नाहीत. आता आम्ही प्रशासनाला इशारा देतोय की येत्या 8 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर ह्याच्यापेक्षा मोठा धडक मोर्चा दिघा विभाग कार्यालय किंवा आयुक्त साहेबांकडे काढू.